मीरा भाईंदर पोलिसांची दमदार कामगिरी. काशीगाव पोलीस ठाण्याअंतर्गत पोलिसांनी लावला दोन गुन्ह्यांचा छडा. मीरा भाईंदर शहरातून व्हॅगनार कार चोरी करणाऱ्या व उत्तर प्रदेशातून गावठी कट्टा मीरा भाईंदर शहरात विक्री करण्यासाठी आलेल्या आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश. पहिल्या गुन्ह्यातील व्हॅगनार कार चोरी करणाऱ्या आरोपीला गोवंडी येथून अटक करण्यात आली असून आरोपी अहमद अली शेख याच्याकडून चार व्हॅगनार कार पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. आरोपी अहमद अली शेखचा साथीदार सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. दुसऱ्या गुन्ह्यात पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार एक व्यक्ती उत्तर प्रदेश येथून गावठी कट्टा व जिवंत काडतूस विक्री करण्यासाठी फाउंटन हॉटेल येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून आरोपी शिवकुमार पासवान याला ताब्यात घेतले. आरोपीने सदर हत्यार कोणा कोणाला विकले व हत्यार कुठून आणले याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक राहुल पाटील व पोलीस उपनिरीक्षक अभिजित लांडे करत आहे.
सर, एका कार चोराला पकडण्यात आलं आहे, काय आहे त्याच्याकडून किती गाड्या जप्त करण्यात?
अ, काशीगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकशे एक्क्याऐंशी ऑब्लिक चोवीस, त्याचप्रमाणे एकशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक चोवीस असे अ, दोन गुन्हे दाखल होते आणि त्या गुन्ह्यामध्ये अ, पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास शंभरपेक्षा जास्त सी सी टी व्ही फुटेजची पडताळणी करून अ, एका आरोपीला जो आहे आपण ताब्यात घेण्यात आलेला आहे. तो गोवंडी या ठिकाणी राहणारा असून अ, त्याचं नाव अहमद अली शेख असं आहे आणि त्याच्यावर इतरही दोन गुन्हे जे आहे मुंबई आणि मीरा रोडला दाखल आहेत आणि पूर्वीचं पण त्याचं रेकॉर्ड होतं. तर त्याच्याकडनं अ, चार गाड्या सध्या आपण ताब्यात घेतलेल्या आहे. आठ ऑगस्टपर्यंत त्याला पी सी मिळालेली आहे. त्याचे इतर साथीदार आणि अजून काही वाहनांना त्याने चोरी केली का याबाबत आपण तपास करत आहोत.
सर, तो कशा प्रकारे वाहनं चोरी करतो?
वाहनं चोरी करण्यासाठी त्याची मोडस दुसऱ्या एखाद्या कारने यायचं, ती अ, गाडीची चोरी करायची आणि बाहेर राज्यात अ, त्याची विक्री करायची. खास करून अ, ज्या जुन्या गाड्या ज्या डंप झालेल्या असतात किंवा ज्यांच्या स्क्रॅपमध्ये गेलेल्या असतात अ, त्यांचा इंजिन नंबर, चेसिस नंबर जो आहे म्हणजे अ, त्यांच्या नंबर प्लेट वापरून अ, ह्या गाडीचा आयडेंटिटी लपवली जायची. काशीगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, एक व्यक्ती वेपन विक्रीसाठी येणार आहे अशी माहिती पोलीस कॉन्स्टेबल मंगेश रक्षे यांना मिळाली होती. त्यानुसार काशीगाव पोलीस स्टेशनच्या टीमने अ, त्या ठिकाणी अ, सापळा रचला. अ, साधारणतः रात्री साडेबाराच्या सुमारास एक इसम शिवकुमार जयराम पासवान हा त्या ठिकाणी आला. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि एक राऊंड जो आहे तो मिळून आलेला आहे. तो कट्टा तो एका व्यक्तीला विक्रीसाठी त्याने आणलेला होता. गोलू कुमार म्हणून एक आरोपी आहे, त्याच्याकडनं तो विकत घेतलेला होता आणि या ठिकाणी विक्री करणार होता.
सर, या प्रकरणात किती एकूण गुन्हेगार आहेत आणि त्यांच्यावर अगोदर देखील असे गुन्हे दाखल आहेत.
अ, ह्या प्रकरणात सध्या एकच व्यक्ती अटकेत आहे, त्याला सहा ऑगस्टपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि दुसरा आरोपी जो आहे त्याचा आपण शोधात आहोत. अ, जो आरोपी अटक आहे त्यावर यापूर्वीचे गुन्हे नाहीत आहे, आपल्याकडे रेकॉर्ड मिळालेले नाही, पण अजून यू पीमध्ये कुठे रेकॉर्ड आहे का ते आपण शोध घेतोय.
सर, आरोपी कुठला गुणगावाचा आहे आणि याचा कुठून आला ते कट्टा?
अ, फतेपूर फतेपूरहून आलेला आहे आणि त्या ठिकाणी आरोपी जो होता गोलू कुमार याकडनं ते आणलेलं होतं. या ठिकाणी तो विक्रीसाठी घेऊन आलेला होता.